पाचेगाव जवळील पूल गेला वाहून. जिंतूर औंढा महामार्ग रस्ता 1.5 तास बंद, वाहतूक ठप्प. परभणी जिल्ह्यातील जिंतूर औंढा महामार्ग रस्त्याचे काम सध्या संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे आज दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 4च्या सुमारास आडगाव मळा जोरदार पावसाने हजेरी लावल्यामुळे पाचेगाव रेपा परिसरात असलेल्या महामार्ग रस्त्यावरील तात्पुरत्या स्वरूपात मातीचे बांधलेले पूल चक्क वाहून गेल्यामुळे या रस्त्याच्या दोन्ही बाजूने मोठमोठ्या वाहनाच्या रांगा लागल्या. त्यामुळे तब्बल 1.5 तास हा वाहतूक रस्ता बंद असल्यामुळे वाहनधारकातून व प्रवाशातून संताप व्यक्त केला जात होता. या रस्त्यावर सलग दुसऱ्यांदा ही घटना घडल्यामुळे या परिसरातील नागरिक व वाहनधारक व प्रवासी नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. तसेच शासन प्रशासनाने त्वरित हे काम लवकरात लवकर पूर्ण करावे म्हणून या परिसरातील नागरिकांकडून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS.